नमस्कार, स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण नागपंचमी विशेष अतिशय सुंदर असं हे गीत पाहणार आहोत. जर तुम्हाला हे गीत आवडलं तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग नेसले नेसले हिरवी साडी, नागभाऊराया पाठवितो मला गाडी, नागभाऊराया पाठवितो मला गाडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग भरिला भरिला हिरवा चुडा, नागभाऊराया तुला नैवेद्याला पेढा, नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला पेढा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी तूच रक्षक माझ्या गणागोताचा, तूच रक्षक माझ्या गणागोताचा. नागभाऊराया तुला नैवेद्य कढी भाताचा, नागभाऊराया तुला नैवेद्य कढी भाताचा. नागभाऊराया तुला वाहिल्या मी लाया, तुझ्या दर्शनाला आल्या सुवासिनी बाया. नागभाऊराया तुला वाहिल्या मी लाया, तुझ्या दर्शनाला आल्या सुवासिनी बाया. नागभाऊराया तुला नैवेद्य गुळाचा, तूच रक्षक रक्षक माझ्या कुळाचा, तूच रक्षक रक्षक माझ्या कुळाचा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी तुला जोडीते जोडीते दोन्ही हात, तुला जोडीते जोडीते दोन्ही हात. नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद, नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद.